मनोज जरांगे पाटील यांची पदयात्रा आता मुंबईत पोहोचली आहे. अजिंक्य रहाणे आणि चेतेश्वर पुजाराच्या टेस्ट करिअरबाबत रोहितनं संकेत दिले आहेत आणि राज्यातल्या हवामानासंदर्भात I am डीनं काय अंदाज वर्तवलाय या महत्त्वाच्या बातम्या आपण आजच्या सकाळच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज पंचवीस जानेवारी, वार गुरुवार. आजची पहिली सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे मनोज जरांगेंच्या पदयात्रेची. जरांगे पाटील यांची पदयात्रा गुरुवारी मुंबईत पोहोचणार आहे. मुंबईच्या दिशेनं कूच करण्यापूर्वी जरांगेंनी पुण्यात सांगितलंय,
आम्हाला मुंबई बंद पाडायला थोडं चालवतो आम्ही. ते मुंबई बंद पाडायला आले त्यांनी यावं, आम्ही मागणीसाठी चाललोय. रोजचं जगणं सोयीचं व्हावं यासाठीच आम्ही अ, मुंबईला चाललोय. त्यांना आरक्षण मिळावं, त्यांचे मुलंही मोठे व्हावेत. कारण हा प्रश्न नुसता आमचा एकट्याचाच नाही, शहरातल्या सुद्धा राहणाऱ्या श्रीमंत, गरीब, नोकरदार, व्यावसायिक सगळ्यांचाच हा प्रश्न आहे. आणि आम्ही एक दिवसापुरता चाललोय. तुमच्या दारातून आम्ही एक दिवसापुरता चाललोय. तुम्हाला त्रास व्हावा ह्या भावनेने नाही चाललो आम्ही.
तर दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी जरांगेंना आवाहन केलंय.
सरकार काम मराठा आरक्षणावर करत नसतं तर आंदोलनाचा मार्ग एक आपण समजू शकतो, परंतु सरकार पूर्णपणे मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाजूने आहे, भूमिकेतून आहे, तर सकारात्मक आहे. इतर कुठल्याही समाजावर अन्याय न करता हे आरक्षण देण्याचा निर्णय सरकारने घेतलाय, कायद्याच्या चौकटीत आणि टिकणार. त्यामुळे आंदोलन टाळलं पाहिजे.
जरांगेंच्या मोर्चा विरोधात गुणरत्न सदावर्तेंनी हायकोर्टात धाव घेतली होती. या याचिकेची बुधवारी सुनावणी झाली. मुंबईतलं जनजीवन विस्कळीत होणार नाही याची पुरेपूर काळजी घेतली जाईल, पोलीस बंदोबस्त तैनात केला जाईल अशी हमी राज्य सरकारनं हायकोर्टात दिली आहे. आजची दुसरी महत्त्वाची बातमी आहे I T क्षेत्रातली. मुंबई पुण्यात I T कर्मचाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. पुण्यातल्या बड्या I T कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी कामगार विभागाकडे तक्रार केली आहे. I T कंपन्यांना कर्मचाऱ्यांकडनं दुसऱ्या शहरात बदली करण्यात आल्याचे मेल्स पाठवण्यात आले आहेत. या सक्तीच्या बदल्यांना विरोध करणाऱ्या कर्मचाऱ्यांचे पगार थांबवलेही जात आहेत. बदली स्वीकारा किंवा राजीनामा द्या असा धमकीवजा इशाराच या कंपन्यांनी दिलेला आहे. आता या तक्रारीवर कामगार विभाग काय भूमिका घेणार आणि कंपनीचं यावर काय म्हणणं असणार आहे याकडे सगळ्यांचं लक्ष लागलंय.
आजची तिसरी सगळ्यात महत्त्वाची बातमी आहे क्रिकेटमधनं. अजिंक्य रहाणे आणि चेतेश्वर पुजारा यांची टेस्ट क्रिकेटमधली कारकीर्द ही संपल्यात जमाय. इंग्लंड विरुद्धच्या पहिल्या दोन कसोटी सामन्यातनं विराटनं माघार घेतली आहे. विराटच्या जागी संघात रहाणे किंवा पुजारा यांना संधी मिळण्याची शक्यता होती, मात्र निवड समितीनं रजत पाटीदार या खेळाडूला संधी दिली आहे. पुन्हा मागे वळून पाहण्याचा आम्ही विचारही केला नव्हता. असा विचार करत राहिलो तर नवोदितांना संधी कधी मिळणार असं म्हणत रोहित, रहाणे आणि पुजारा यांना टेस्ट टीमचे दरवाजे बंद झाल्याचे संकेत दिले. आजपासनं हैदराबादमध्ये भारत विरुद्ध इंग्लंडमध्ये पहिला कसोटी सामना होणार आहे. चौथी बातमी आहे हवामानाची. उत्तरेकडल्या थंड वाऱ्यांनी महाराष्ट्रावर स्वारी केल्यामुळं राज्यातल्या तापमानात घट झाली आहे. जम्मू काश्मीरसह अन्य पर्वतीय भागांमध्ये जोरदार हिमवर्षाव सुरू आहे. त्यामुळे मैदानी उत्तरेकडल्या थंड वाऱ्यांनी महाराष्ट्रावर स्वारी केल्यामुळं राज्यातल्या तापमानात घट झाली आहे. भागांमध्ये गारठा वाढलाय. मुंबई, पुणे, नागपूर, औरंगाबाद, नाशिक अशा प्रमुख शहरांमधला पारा खाली घसरलाय. सध्या थंडीसाठी अनुकूल वातावरण असल्यामुळं पुढल्या काही दिवस गारठा कायम असेल असं I am डीनं म्हटलंय. पाचवी बातमी आहे Amazon बाबतची. ई कॉमर्स क्षेत्रातल्या बलाढ्य कंपनी Amazonला तब्बल दोनशे नव्वद कोटी रुपयांचा दंड आकारण्यात आलाय. Amazon कर्मचाऱ्यांवर लक्ष ठेवण्यासाठी ट्रॅकिंग स्कॅनर वापरत असल्यानं ही कारवाई करण्यात आल्याचं ब्लूमबर्गच्या वृत्तात म्हटलंय. French data protection agency C N I एलनं Amazonला हा दणका दिलाय. लक्ष ठेवण्याची ही पद्धत कर्मचाऱ्यांच्या खासगी जीवनातला हस्तक्षेप असल्याचं सी एन I एलनं म्हटलंय. तर ग्राहकांचं हित लक्षात घेऊन मॉनिटरिंग सिस्टीमचा वापर केला जातो, या निर्णयाला आव्हान देऊ असं Amazonनं म्हटलंय. सहावी बातमी आहे ती विरोधकांच्या INDIA आघाडीची. INDIA आघाडीला पहिला तडा गेलाय. तृणमूल काँग्रेसच्या सर्वेसर्वा ममता बॅनर्जींनी पश्चिम बंगालमध्ये लोकसभा निवडणूक स्वबळावर लढवण्याची घोषणा केली आहे. तर पंजाबमध्ये आम आदमी पक्षानंही एकला चलो रेचा नारा दिलाय. ममतांच्या भूमिकेमुळे काँग्रेसची कोंडी होणार आहे. राहुल गांधींची भारत जोडो न्याय यात्रा आज पश्चिम बंगालमध्ये प्रवेश करणार आहे आणि या यात्रेत आता तृणमूल काँग्रेस सहभागी होणार नाहीये. जाता जाता ऐकूयात मनोरंजन विश्वातली एक शेवटची हलकी फुलकी बातमी. आज ऋतिक आणि दीपिकाचा बहुचर्चित फायटर नावाचा चित्रपट प्रदर्शित होतोय. यावर नेटफ्लिक्सवर ग्रिसेल्डा आणि Masters of the Universe Revolution नावाची सिरीजही प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तुम्हाला ऋतिक आणि दीपिकाचा फायटर आणि ओ टी टीवरल्या या मालिका कशा वाटतायत हे आम्हाला नक्की कळवा.
श्रोत्यांनो, हे होतं सकाळचं पॉडकास्ट. आजचं सकाळचं पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला सांगायला विसरू नका. यूट्यूबवर सुद्धा तुम्ही सकाळचं हे पॉडकास्ट ऐकू शकता आणि त्या माध्यमातून तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या सूचना आमच्यापर्यंत पोहोचवू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे सकाळच्या पॉडकास्टमधला हा नवीन बदल तुम्हाला कसा वाटतोय हे आम्हाला सांगायला विसरू नका. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Research and script Yugandhar Tajane. वाचा, बघा आणि आता ऐका आणखी बातम्या ई सकाळ डॉट कॉम वर. तुम्ही हा पॉडकास्ट ई सकाळच्या वेबसाईट आणि ॲप वर सुद्धा ऐकू शकता. विसरू नका या पॉडकास्टला आपल्या आवडीच्या पॉडकास्ट ॲप वर सबस्क्राईब किंवा फॉलो करायला.